जय गुरु माऊली. Vidarbha स्पेशल रेसिपीमध्ये आज खमंग खुसखुशीत साबुदाणा बटाट्याचे पापड करणार आहे. उपवासासाठी करून बघा खमंग हलके खुसखुशीत साबुदाणा बटाट्याचे पापड. त्यासाठी या वाटीने एक वाटी साबुदाणा भाजून घ्यायचा आहे. 125 ग्रॅम साबुदाणा आहे. लो फ्लेमवर भाजायचा. साबुदाणा भाजल्यामुळे मिक्सरमध्ये पीठ छान बारीक करून घेता येते. 2 ते 3 मिनिट हलकासा भाजून घ्यायचा. 2-3 मिनिटानंतर साबुदाणा छान भाजला गेला आहे. एका ताटात काढून थंड होऊ देते. साबुदाणा थंड झाल्यावरच मिक्सरमध्ये काढायचा. जेवढं बारीक करता येईल तेवढं बारीक पीठ करायचं. हे असं बारीक पीठ करून घेतलं. एकसारखं बारीक झालं आहे. गाळून न घेता हे असंच घ्यायचं. 2 हिरवी मिरची, अर्धा चमचा जिरे हे मिक्सरमध्ये बारीक करून घेते. हे अर्धा किलो बटाटे, एका बटाट्याचे 2 भाग करून उकडून घेतले. याची साल काढून घेते. बटाटे एकदम छान मऊ शिजवून घ्यायचे. असे सर्व साल काढून घेतले. साल काढलेले बटाटे किसून घेते. बारीक किसणीने किसायचे म्हणजे छान लगदा तयार होतो. सर्व बटाटे किसून झाल्यावर यामध्ये साबुदाणा पीठ, चवीनुसार मीठ, हिरवी मिरची, जिरं पेस्ट हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. एकजीव करायचं आहे. पोळीसाठी कणिक मळतो तसं मळायचं. असा दाब देऊन मळायचं. असा नरम गोळा व्हायला पाहिजे. पीठ मुरण्यासाठी 20 ते 25 मिनिट झाकण ठेवून असंच राहू देते. 25-30 मिनिटानंतर पीठ छान मुरलेलं आहे. पाहिजे असेल तर थोडं पाणी लावून एक लहान चमचा पाणी घेऊन पीठ पुन्हा मळून घ्यायचं. याचे आता पापड करायचे आहे. पापड पॉलिथिनवर लाटायचे आहे. त्यासाठी एक पॉलिथिन घेऊन त्याला थोडं तेल लावून घ्यायचं, जास्त लावायचं नाही. एक गोळा घेऊन हातावर असा गोल करून यावर ठेवून वरून पॉलिथिन ठेवला आहे. एका प्लेटने यावर दाब देऊन असा बोटाच्या साहाय्याने सर्व बाजूला एकसारखा पापड पातळ करून घ्यायचा. असा करा, नाहीतर यापेक्षा सोप्या पद्धतीने लाटून घ्यायचा. एक गोळा घेऊन हाताने असा दाब देऊन लाटण्याने असा लाटून घ्या. असा व्यवस्थित लाटला जाते.
पीठ पाहिजे तसं भिजविलं तर पापड छान होतात. पाहिजे तितका पातळ लाटून एक वाटी घेऊन असा गोल आकार दिला तर एकसारखे पापड बनतात. बाजूला राहिलेलं पीठ असं काढून घ्यायचं. एक कॉटनचा कापड घेऊन त्यावर पॉलिथिन टाकून ओले पापड सुकवून घ्यायचे. अशा प्रकारे सर्व पापड तयार झाले. फॅनखालीच पापड सुकतात. त्यानंतर 1 ते 2 दिवस उन्हात वाळवून घ्यायचे, म्हणजे वर्षभर पापड छान टिकतात. 2 दिवस उन्हात वाळल्यावर असे पापड तयार होतात. तळून बघू. पापड तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवलं. तेल कडकडीत गरम असायला पाहिजे. अशा सोप्या recipe बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. नवीन रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. लाईक करा, recipe शेअर करा. 4 मीडियम साईज बटाटे आणि 1 वाटी साबुदाणा म्हणजेच 125 ग्रॅम साबुदाणा व अर्धा किलो बटाटे. एवढ्या साहित्यात 60 पापड तयार झाले. यापेक्षा जास्त पाहिजे असेल तर प्रमाण दुप्पट घ्यायचं. आपण बघू पापड कसे झाले. मस्त खमंग खुसखुशीत साबुदाणा बटाटा पापड झाले आहे. अजिबात तेलकट न होता परफेक्ट recipe आहे. करून बघा. पुन्हा भेटू अशी छान recipe घेऊन.